बस का? मराठा मराठा आरक्षण चिंतन. मराठा क्रांती ठोक मोर्चा व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मराठा आरक्षण चिंतन आंदोलनाची सुरुवात आम्ही संभाजीनगर या ठिकाणून करणार आहोत. ज्या क्रांती चौकातून पहिला मोर्चा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ज्या संभाजीनगरच्या क्रांती चौकातून सुरू झाला होता, त्याच क्रांती चौकातून आम्ही आता पुन्हा या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी व तसेच आमच्या संतोष देशमुख भैया यांच्या मारेकऱ्यांना या ठिकाणी तात्काळ फाशी आणि जो एक आरोपी अजूनही फरार आहे त्याला तात्काळ या ठिकाणी अटक करावं म्हणून त्यासाठी क्रांती चौकाच्या ठिकाणी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही या ठिकाणी 22 फेब्रुवारी पासून क्रांती चौकात हे आंदोलन आमचं सुरू होणार आहे. नक्कीच मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचं प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत, जेणेकरून सरकार मराठा समाजाला का बरं आरक्षण देत नाहीये, सरकारच्या काय काय चुका याच्यामध्ये आहे, या सगळ्याच्या सगळ्या चुका त्या मराठा प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत. हे बघा, आमचे संतोष भैया मस्साजोगचं जे प्रकरण घडलं तेव्हापासून मराठा क्रांती ठोक मोर्चा गाव पातळीवरती संतोष देशमुख कुटुंबासोबत आंदोलनाच्या माध्यमातून आणि मोर्चाच्या माध्यमातून त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही या ठिकाणी उभं राहिलेलो आहोत. आणि राहिला विषय मराठा आरक्षणाचा प्रश्न, या सरकारला मी आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारने काय काय चुका केलेल्या आहेत, या चुका आम्ही संभाजीनगर या ठिकाणी मराठा आरक्षण परिषदेच्या माध्यमातून जे प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत, नक्कीच त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून नक्कीच मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण द्यायला पाहिजे हे सरकारला आम्ही या ठिकाणी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. जे सरकारनं आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी करायला पाहिजे होतं, जे त्यांनी केलं नाही, ते करावं म्हणून त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मान्य करणार आहोत.
पाटील साहेब, जरांगे पाटील तुमच्या या प्रश्नावरती लढा देत आहेत. तुम्ही पण मुंबईमध्ये अनेक आंदोलनं केली आहेत, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली तत्कालीन. तुम्हाला यश येताना दिसत नाहीये.
हे बघा, पाठीमाग आम्ही मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं जवाब दो जवाब दो या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व पक्ष नेत्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारला होता का मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं म्हणून तुमच्या पक्षाची या ठिकाणी भूमिका स्पष्ट करा. पण नक्कीच या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब असतील, देवेंद्रजी असतील व तसेच शरद पवार असतील व एकनाथ शिंदे साहेब असतील, एकाने एकाही पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत या ठिकाणी यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली नाही. त्यामुळं क्रांती चौकामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आम्ही जे प्रदर्शन या ठिकाणी मांडणार आहोत की सरकार कुठं या ठिकाणी चुकतंय आणि सरकारनं काय करायला पाहिजे हे मराठा आरक्षणाच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत.